नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, BSc नर्सिंगच्या ॲडमिशनच्या संदर्भाने एक महत्त्वपूर्ण नोटीस ही CET सेलच्या BSc नर्सिंगच्या पोर्टलला उपलब्ध झालेली होती. 16/9ची ही नोटीस आहे. तर या नोटीसमध्ये नेमकं काय दिलेलं आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जे विद्यार्थी BSc नर्सिंगच्या पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडमध्ये पार्टिसिपेट झालेले होते, त्यानंतर चौथ्या राऊंडचं सुद्धा शेड्यूल आपल्याला नोटीस नंबर 13मध्ये आलेलं होतं, परंतु त्यामध्ये आता त्या ठिकाणी बदल झालेला आहे. नेमका तो बदल काय आहे तेही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहिले नोटीस नंबर 14 काय सांगते ते थोडक्यात बघूया. इथे दिलेलं आहे, "It is to hereby inform to all BSc nursing aspirant that the schedule published vide notice number 13 stand cancelled. The revised schedule will be declared in due course. Candidate are advised to regularly visit official website of the CET cell for further updates." याचा अर्थ असा आहे की 13 नंबरची जी नोटीस होती त्यानुसार जे काही शेड्यूल दिलेलं होतं ते कॅन्सल झालेलं आहे. नवीन जे काही शेड्यूल असेल ते येणाऱ्या काळामध्ये पब्लिश केलं जाईल. विद्यार्थी व पालकांनी वेबसाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये राहावं, संपर्कात राहावं. आणि 13 नंबरमध्ये काय होतं दिलेलं एक्झॅक्टली ते आपण या ठिकाणी पाहूया. 13 नंबरमध्ये कॅप राऊंड 3 ऑलरेडी पूर्ण झालेला आहे आणि चौथ्या राऊंडचं शेड्यूल 16/9पासून होतं. 16/9पासून ती प्रक्रिया होणार होती. 20 तारखेला तो राऊंड लागणार होता, परंतु होऊ शकतं की काही नवीन कॉलेजेस येऊ घातलेले असतील किंवा नव्यानं परत एकदा रजिस्ट्रेशनची सुविधा उपलब्ध होऊ शकेल, कारण असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांना BSc नर्सिंगच्या ॲडमिशन प्रक्रियेचे नियम माहिती नव्हते. म्हणजे फॉर एक्झाम्पल, पहिल्या राऊंडला ॲडमिशन मिळालं आणि त्यांना ते कॉलेज आवडलं नाही, तर तिथं ॲडमिशन घ्यायचं की नाही घ्यायचं या बाबतीत बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रॉपर नॉलेज नव्हतं. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशनसाठी रिपोर्ट केला नाही आणि ज्या मुलांनी रिपोर्टिंग केलं नाही असे विद्यार्थी राऊंडच्या बाहेर गेलेले आहेत. त्यामुळे असे खूप विद्यार्थी आहेत की ज्यांना परत एकदा रजिस्ट्रेशनची संधी उपलब्ध व्हायला पाहिजे, कारण BSc नर्सिंगच्या कॉलेजेसची संख्या भरपूर आहे, कॅपॅसिटी पण खूप आहे. जर विद्यार्थ्यांना परत एकदा संधी उपलब्ध झाली रजिस्ट्रेशनच्या संदर्भाने, जे बाहेर पडलेले विद्यार्थी आहेत, जे बॅन झालेले विद्यार्थी आहेत, त्यांना परत एकदा रजिस्ट्रेशन करता येईल आणि BSc नर्सिंगच्या चौथ्या राऊंडमध्ये किंवा त्यानंतर होणाऱ्या राऊंडमध्ये त्यांना भाग घेता येईल. सो कदाचित त्याच कारणामुळे जे आहे तर BSc nursing 4चं शेड्यूल जे आहे ते सध्या कॅन्सल झालेलं आहे. नवीन जे काय शेड्यूल येईल ते मी तुम्हाला नक्की शेअर करेल. होऊ शकतं की रजिस्ट्रेशनची सुविधा उपलब्ध होईल आणि त्या माध्यमातून बॅन झालेली मुलं परत एंट्री करू शकतील. सो एक महत्त्वाची अपडेट, CET सेलच्या वतीनं BSc नर्सिंगचं कॅप राऊंड 4चं शेड्यूल जे आहे ते त्या ठिकाणी कॅन्सल झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचं नवीन शेड्यूल उपलब्ध होईल. जसंही उपलब्ध होईल तुम्हाला नक्की शेअर करेल. सो ही महत्त्वाची माहिती BSc nursing करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.